शनिवार दिनांक आठ ऑक्टोबरच्या पहाटेच्या सुमारास नाशिक औरंगाबाद महामार्गावरील हॉटेल मिरची चौकात खाजगी प्रवासी बस व ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात खाजगी बसला तात्काळ आग लागली. आग इतकी भीषण होती की कुणालाही काही कळण्याच्या आत बसमधील चालकासह सुमारे बारा प्रवाशांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. पहाटेची वेळ असल्याने मदत कार्यात उशीर झाला. मृतांमध्ये लहान मुलांसह महिलांचा देखील समावेश आहे. यवतमाळ येथून चिंतामणी ट्रॅव्हल्सची खाजगी प्रवासी वाहतूक करणारी बस नाशिक मार्ग मुंबईकडे जात असताना शनिवार दिनांक आठ ऑक्टोबरच्या पहाटे चार ते सव्वा चार दरम्यान नाशिक औरंगाबाद रोडवरील हॉटेल मिरची चौकात पोहोचताच तिचा आयशर ट्रकशी धडक झाली. आयशर ट्रकच्या डिझेल टाकीला जोरदार धडक बसल्याने डिझेल रस्त्यावर सांडलं गेलं. त्यावर ठिणगी पडल्याने काही कळायच्या आत बसने पेट घेतला. प्रवासी सर्व साखर झोपत असल्यामुळे बऱ्याच जणांना बसमधून बाहेर पडता आले नाही. त्यामुळे बस चालकासह सुमारे बारा प्रवासी या आगीत होरपळून निघाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. बसमधील जे प्रवासी जागे होते त्यांनी तातडीने बस बाहेर धाव घेत मदतीसाठी हाताहात करून आकांत सुरू केला. घटनास्थळापासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर अग्निशामक केंद्र असतानाही प्रत्यक्षात मदत पोहोचण्यासाठी उशीर झाला. आधी पोलीस दल, नंतर अग्निशामक दल आणि नंतर ॲम्ब्युलन्स पोहोचल्याने तोपर्यंत उशीर झाला होता. स्थानिकांच्या मदतीने सर्व जखमी व मृत प्रवाशांना खाजगी व नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. आता या अपघातात नक्की दोष कुणाचा याचा तपास नाशिक पोलीस करत आहे. मात्र या भीषण अपघातात मदत न मिळाल्याने होरपळून मृत्यू झालेल्या लहान मुलांसह महिला पुरुष प्रवाशांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. घटनेने मात्र सर्व जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
हे आज सकाळी सव्वा पाच वाजता हे मिरची हॉटेलचं जंक्शन आहे, या जंक्शनवरती अपघात झालेला आहे. यवतमाळवरून चिंतामणी ट्रॅव्हलची बस होती. ती बस काल साडेतीन वाजता निघाली. बसमध्ये तीस प्रवासी होते. त्या प्रवाशांना घेऊन ही बस मुंबईकडे चालली होती. तर रात्री म्हणजे पहाटे सव्वा पाच वाजता ही बस या जंक्शनला आली. त्यावेळेला ट्रक जो आहे तो धुळ्याकडून औरंगाबादकडे या या रस्त्याने चालला होता. म्हणजे तर त्या ट्रकचा आणि बसचा अपघात झाला आणि तिथे त्यावेळी बहुतेक स्फोट झालेला दिसतो आहे अपघातामध्ये आणि त्याच्यामुळं गाडीमधले जवळजवळ अकरा इसम आहेत यांचा भाजल्यामुळं मृत्यू झालेला आहे. ब बहुतेक जागेवरच मृत्यू झालेला आहे. लोकांनी आणि इथे जे कोणी उपस्थित होते त्यांनी बाकीचे इंज्युअर्ड लोकांना सिव्हिल हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे आणि त्यांच्यावरती उपचाराचे वगैरे चालू केलेला आहे. सध्या कशा रीतीने झाला काय याचं पंचनामा वगैरे चालू आहे, गुन्हा दाखल व्हायचं काम चालू आहे. आणि त्याबरोबरच जे लोक हे मृतक आहेत, मृतकांची ओळख पटवायचं, त्यांना त्यांच्या नातेवाईकांना कळवायचं, त्यानंतर तिथून कोण कोण गाडीमध्ये बसले होते त्यांचे स्टेटमेंट वगैरे घेऊन ओळख त्यांची पटवायचं, त्यांना मदत करायचं काम चालू आहे. याबरोबरच जे काही या ठिकाणी I witnesses आहेत, कोणी कशा रीतीने पाहिलं, काही कशा रीतीने ही घटना घडली त्याच्याबद्दल पण माहिती घ्यायचं काम चालू आहे.
याच्यामध्ये लहान मुलांचा काही अ, समावेश आहे का मृत्यूंमध्ये? आणि
एक तरी दिसतंय असं, म्हणजे एक लहान मुलाचं आहे दिसतंय, एक बच्चूचं एक काहीतरी हे मिळालेलं आहे अवशेष. तर आम्ही ते सगळे व्हेरीफाय करतो. एक डी सी पी तिकडे पाठवलेले आहेत, ते सगळं चेक करत आहेत.
हा अपघात तीन गाड्यांमध्ये झाला आहे असं बोललं जातं, नेमकं कसा ऍक्सिडेंटचा?
हां, हे तीन गाड्यामध्ये असं वाटतं की एक लक्झरी बस आहे, ही चिंतामणी ट्रॅव्हलची बस आहे. ती बस, ट्रक आणि तो जो छोटा हातीसारखा टेम्पो होता तो रस्त्यामध्ये तिथे उभा होता कॉर्नरला, आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तो फरफटत जाऊन ते तो पलटी झालेला दिसतोय. तो ॲक्सिडेंटमध्ये नाही आहे.
सर, नेमकी चूक कोणाची होती? म्हणजे ट्रक चालकाची होती, बस चालकाची होती?
आता कळेल ना आपण काय ते कशा रीतीने झालं, काय रीतीने झालं आपण ते बघू. परंतु मग आता ते क्लिअर होऊन जाईल नंतर. अजून काय आपण तपासामध्ये केला.
सर, प्रवा प्रवासी कुठले काही कळतं आहे का नेमकं?
प्रवासी यवतमाळवरून निघाली आहे, मग बहुतेक तिथले स्थानिकच असतील आणि रस्त्यामध्ये जवळजवळ एकोणीस एक लोक बसलेले आहेत.